एवढ्या उन्हीचं लग्न म्हणजे सगळ्यात कंटाळा येते लग्नाचा, उन्हीचा. आणि आता चाललो आम्ही बाहेरगावी लग्नाला. तर आजचं ल उद्या लग्न आहे, तर आजच निघायचं आहे म्हणून तर आता निघालो आम्ही. आता आम्हाला पाच सहा घंटेच्या वर लागेल. तर चला भेटू आपण नवीन ठिकाणी, मी सांगेलच कुठं जात आहे ते. तर आता आलो आम्ही अकोल्यामध्ये. आता उद्या लग्न आहे, तर त्याची आता मंगळ कार्यालयाच्या जवळ आलो आहे आम्ही. माझ्या मिस्टरांच्या क्लासमेटच्या मुलीचं लग्न आहे, है ना, पप्पाच्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे. तर चला आता थांबलो आम्ही, आता थोडंसं इथं रिलॅक्स होतो आणि मग मंगळ कार्यालयात जाऊ. आज भेट घेऊ आणि पुन्हा उद्या इथे येऊ. खूप थकल्यासारखं झालं आणि मी अकोल्यात पहिल्यांदा आली. एवढा म्हणजे मी अकोला बघितलं नसतं, सानंद नाही पहिल्यांदाच बघितलं आहे ना सानंद अकोला. चला तर आम्ही कार्यालयात आलो आणि इथं सगळ्यांच्या पहिले भेटी घेतल्या. तर इथं चालू होता डान्स. ही मुलीची मोठी बहीण आहे आणि त्यांना चार मुली आहेत. चारही मुली स्वतःच्या पार उभ्या आहे, छान जॉब करतात, गव्हर्मेंट जॉब आहे. आणि जिचं लग्न आहे ना ती पण जॉब करते, ती डॉक्टर आहे. तर असे छान मस्त डान्स बसवला होता सगळ्यांनी आणि खूप भारी वाटत होतं. आणि सगळ्या म्हणजे चारही बहिणींना एकसारख्याच दिसत होते, असं वाटत होतं की या बहिणी आहे म्हणून. खूप छान नेचर वाईज खूप छान आहे. सगळ्यांशी बोलण्या बोलायला पण अशा मोकळ्या होत्या. तर छान मी पहिल्यांदा आली इथे, मला असं वाटलंच नाही की मी लग्नामध्ये पहिल्यांदा आली. मला थोडंसं वाटत होतं की आल्यानंतर ओळखीचं माझं कोणीच नव्हतं, यांचे सगळे ओळखीचे पण माझं कोणीच नव्हतं. त्याच्यामुळं मग मी थोडंसं मला वाटलं ओळखी आहे नाही कुणाची, बोर होईल का मी. पण मी लग्नामध्ये बिलकुल बोर झाले नाही. तुम्हाला कळेलच दिसेलच पुढे का बरं. आणि खूप धमाल मस्ती, खूप छान वाटलं. आणि यांना सगळे मित्र यांचा आधीच गेट टुगेदर झाला होता. सगळे जुने पुराणे सगळे क्लासमेट एकत्र आले होते, त्यांचा प्रोग्राम झाला होता. तेव्हापासून आता ते संपर्कात आहे, त्याच्यामुळं कार्यप्रसंग असलं तर येणं जाणं होतं. तर हे लग्नाला आलो होतो आम्ही. बरेच कोणी सुरतहून आलो होतो, कोणी बाहेरगावून आले होते, कोणी दुरून आले होते. तर सगळे एकत्र आले होते आणि खूप भारी वाटलं. खूप सगळ्यांशी बोलून मस्त वाटलं. तर हे तिच्या मैत्रिणी आहे, ह्या सगळ्या डान्स करणाऱ्या काही बहिणी आहेत, चुलत बहिणी, काही मैत्रिणी. असं छान डान्स त्यांनी पण बसवला होता. बघा किती छान बसवला डान्स आणि खूप छान वाटत होतं. सगळा कार्यक्रम खूप छान अरेंज केला त्यांनी. आता नवरी तुम्हाला दाखवते, नवरी पण खूप छान दिसत होती. आणि जिचं लग्न आहे ती बघा छान एन्जॉय करत आहे, जे सेंटरमध्ये आहे, हिचं लग्न आहे उद्या. तर मस्त दिसत होती, छान दिसत होती.
आता इथे सगळ्यांनी साड्या घातल्या होत्या, मीच नव्हतं घातली. आणि जे कथ्थ्या कलरची साडी दिसत आहे तुम्हाला शेवट, ही त्यांची मैत्रीण आहे. तर हिच्या मुलीचं लग्न होतं आणि इकडे डान्स चालू होते, आमची सगळे फोटोशूट चालू होते. मला साडी घालायची होती, पण ना प्रवासामध्ये एवढा दोन तीन दिवसाचं सामान न्यायचं होतं, त्याच्यामुळं मग मी ड्रेस घेतले, फक्त लग्नाच्या दिवशी साडी घालणार.
Three hours later.
तर आता निघाला आहे दुसरा दिवस. तर आता चाललो आम्ही यांच्या मैत्रिणीकडे. यांचे तीन चार मित्रमैत्रिणी इथेच राहतात अकोल्यामध्ये. तर मग त्यांनी आम्हाला घरी बोलावलं होतं. मी तर पहिल्यांदाच चालली होती, हे पण पहिल्यांदाच आले होते. तर अशाच भेटी आणि यांचे आईवडील पण ओळखी होती, म्हणजे माझ्या सासऱ्यांना ओळखत होते. हे पण एक बाबासोबतच होते, बाबा टीचर होते तेव्हा. तर त्याच्यामुळं सगळ्या ओळखी जुन्या पुराण्या एकत्र सगळ्या गोष्टी चालू झाल्या. आणि मला आमचा झाला नाश्ता, पेटीस केलं होतं, आलू पेटीस आहे ना. आता नाश्ता झाला मस्त. आता जातो तयारी, लग्नाची तयारी करतो. ना काय नागपूरपेक्षा तर अकोला भारी. अरे वा, ऊन ऊन आहे तुमच्या अकोल्यामध्ये. आमचं नागपूर बरं नाही रे. नागपुरात ऊन आहे पण एवढी नाही, इथची ऊनच वेगळी आहे. चला आता पटापट तयारी करा.
One hour later.
तर माझी तयारी झाली आणि भरभर तयारी केली. वेळ नव्हता, जास्त वेळ झाला होता, त्याच्यामुळं जशी जमली तशी केली. तर इथं नवरदेव आला होता आणि डान्स करत होता. बघा किती भारी आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे तुम्हाला. मुलगा पण दारूबंदी विभागामध्ये आहे, सर्व्हिसवर आहे आणि खूप एन्जॉय केलं मुलांनी. मुलगा इतका आनंदी होता ना, बघून खूप भारी वाटत होतं. खूप मस्त डान्स केला, गाणे पण मस्त भारी लावले होते. तर इथं मस्त एन्जॉय चालू होता, सगळे डान्स करत होते. आणि यांची ना पद्धत थोडीशी वेगळी आहे. म्हणजे हे बंजारामध्ये जे लग्न असतं ना पद्धतीनं, ते वेगळं पद लग्न मी पहिल्यांदा बघितलं. प्रत्येक धर्माच्या पद्धती वेगळ्या असतात, तशीच यांची पण पद्धत वेगळी आहे. तर इथे बघा मुलीची लहान बहीण किती गोड दिसत आहे. तर छान ती असं घेऊन अति मी जास्त ना व्हिडिओ काढला नाही, मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं, कारण का आपली ओळखी नसते, त्याच्यामुळं आपण जास्त कॅमेरा घेऊन चांगलं वाटत नाही ती सतत मोबाईल. तर हा सानंदनी काढला जेवढा जमला त्याच्याकडून. तर इथं मुलगा येत आहे आणि त्या त्यांचे जे नातेवाईक आहे त्यांनी बऱ्याच लोकांनी पारंपरिक वेशभूषा धारण केली होती, जे तुम्हाला दिसणार पुढे व्हिडिओमध्ये. ते ना आता कोणी घालत नाही. मी त्यांना म्हटलं, कारण की हे घरातले जसे आपले मोठे व्यक्ती असतात तसे होते हे. तर मी त्यांना म्हटलं तुमचा पारंपरिक डान्स कसा आहे, तुम्हाला थोडी उत्सुकता होती. तर मी त्यांना म्हटलं, छान बोलल्या त्यांना. मी त्यांच्याशी फोटो काढले, त्यांना चांगलं वाटलं ते फोटो काढले तर. तर खूप भारी. तर इकडे लग्न चालू होतं. पहिले आम्ही जेवण केलं, कारण का इथं ना पहिले जेवणं केले लोकांनी, नंतर खाली आले, कारण की यांची लग्नाची पद्धत जी आहे ती थोडी वेगळी आहे आणि वेळ खूप लागतो त्याच्यामुळे. तर बघा सगळ्यांनी मोठ्या मोठ्या नथ घातल्या होत्या आणि प्रत्येकाची वेशभूषा मला भारी वाटत होतं. मी जवळून बघितलं त्यांना, दुरून बघायची पहिले, पण आज जवळून बघितलं, छान वेशभूषा केल्या होत्या, छान बोलत होते. त्यांना भारी वाटलं जेव्हा आम्ही त्यांना असं म्हटलं करून दाखवा. तर ते ही मुलगी आहे, मुलगी बघा किती गोड दिसत आहे आणि तिने छान मोठी नथ घातली होती नाकामध्ये, खूप मस्त दिसत होती मुलगी आणि खूप आनंदी दिसत आहे, तुम्हाला दिसत असेल. तर छान झालं लग्न, मस्त झालं. आणि लग्न लागलं होतं दोन वाजता लग्न लागलं, तोपर्यंत आमचे सगळ्यांचे जेवणं झाले होते. छान झालं जेवण पण छान झालं. आणि यांचे ना परिवार खूप मोठा होता, त्याच्यामुळे ना फोटोज आम्हा आम्हा सगळ्यांना पण काढायचे होते. म्हणजे सगळं ग्रुप होता यांचा, सगळ्या शाळेचा ग्रुप सगळेच आले होते. त्याच्यामुळं मग इथं आम्ही बराच वेळ बसलो, गोष्टी गप्पा झाल्या, खूप मस्ती झाल्या सगळ्यांच्या, ते तुम्हाला दिसणारच पुढे. तर यांची जे मैत्रीण एक सुरतला राहते, त्यांचे मिस्टर होते आणि खूप हसी मजाक चालू होत्या. मैत्रिणीचे यांचे मिस्टर आले होते आणि सगळे यांचे क्लासमेट आहे इथे बसलेले, तर सगळ्यांची हसी मजाक धमाल मस्ती चालू होती. मी या माझी ओळख आजच झाली होती सगळ्यांशी, कारण का सुरतवरून हे काल रात्री आले, शेगावला मुक्काम केलं आणि आज लग्नाला आले. तर खूप छान वाटते. माझ्या बाजूला ज्या बसलेल्या आहेत पोपटी साडी घातलेल्या, त्या अकोल्याला शाळेमध्ये टीचर आहेत आणि खूप छान नेचर आहे, सगळ्यांचंच नेचर दिसत आहे तुम्हाला. पोपटी साडी घातली त्या माझ्याशी बोलत आहेत त्या त्या अकोल्याला शाळेमध्ये टीचर आहेत आणि सगळे वेल सेटल आहे, छान आहे आपापल्या घरी मस्त. तर इथं सगळे जुन्या गोष्टी काढत होते, हशी मजाक करत होते आणि यांच्या मैत्रिणीचे मिस्टर तर खूपच कॉमेडी होते, त्याच्यामुळं अजून म्हणते ना कार्यक्रमामध्ये जी मजा आली ती वाढली आणि खूप भारी वाटलं. मी पण खूप एन्जॉय केलं. सगळा म्हणजे यांचा जो ग्रुप आहे ना शाळेचा, जेवढा आला, बरेच जण आले पण नव्हते, पण ज्यांना ज्यांना जमलं ते दुरून दुरून आले होते. ते खूप मस्ती मजा झाली आणि हशी मजाक पण झाली. तर ही आहे मुलीची आई. आम्हाला सगळ्यांना फोटो काढायचे आणि वरतात त्या बोलवायला आल्या होत्या. सगळ्यांनी ग्रुप फोटो काढायचा होता, त्याच्यामुळे तर आम्ही सगळे इथं ग्रुप फोटो काढायसाठी उभे झालो. आणि बिलकुल मुलगी आईसारखीच दिसते. आई एवढी सुंदर आहे तर अर्थात मुली खूप सुंदर आहे. त्यांच्या चारही मुली छान आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. जिचं लग्न आहे ती डॉक्टर आहेत आणि सगळे वेल सेटल आहेत मुली, त्याच्यामुळं खूप. आता इथे आमचे फोटो काढणं चालू. ग्रुप मोठा असल्यामुळं जागा आम्हाला जास्तच लागणार होती, त्याच्यामुळं मग आम्ही सगळे इथं एक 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 करून जमा झालो आणि व्यवस्थित फोटो काढायचे होते, त्याच्यामुळं मग मागे पुढे होत होतं थोडंसं. तर ते सेटल चालू होतं आमचं करणं, कोण कुठं उभं राहायचं, कोण कसं उभं राहायचं. मी खूप लग्न एन्जॉय केलं, भारी वाटलं, माझ्या ओळखी झाल्या आणि त्याच्यामुळं अजून चार मैत्रिणीमध्ये माझ्या पण भर झाली यांच्यासोबत. यांचे तर आहे, पण खरंच छान आहेत सगळ्या मैत्रिणी आणि यांच्या मित्राच्या मिसेस सगळ्या छान होत्या, सभाला ज्या पण होत्या त्या. तर अजून बऱ्याच जणींची भेट नाही झाली, ते आल्या नाही काही कारणास्तव, ते येऊ शकल्या नाही. पण बघा सगळेजण छान गाणे म्हटले. यातल्या काही लोकांना गाणं म्हणायचा शौक आहे, तर त्यांनी इथे गाणे म्हटले छान, जुने पुराणे दोस्तीवर गाणे म्हटले त्यांनी. तर असं एन्जॉय. तुम्ही भेटले का मित्राला तुमच्या जुन्या अशा शाळेतले? आणि पहि बालवाडीपासून ते दहावीपर्यंतचे सगळे मित्र आहेत त्यांचे. आणि एक एक मित्र ना शोधून काढणं, प्रत्येकाचे नंबर घेणं आणि ग्रुप जमा करणं खूप मोठं काम आहे. ते सगळं एकामेकाच्या सहयोगाने यांनी केलं आणि सगळे मित्र जो आहे त्यांचे जमा झाले, तर खूप भारी वाटलं. मला पण असं वाटलं की चला, पण माझे कोणाजवळ म्हणजे आमचे माझे कॉन्टॅक्टच नाही आमच्या मित्रमैत्रिणीचे, आणि त्याच्यामुळे तर आमची भेट होणं शक्य आहे आमच्या क्लासमेटमधल्या कोणाची. पण हे बघून मला खूप भारी वाटलं की आणि इथे गाणे म्हणत होते छान, तेरा मेरा याराना रहे, असे जुने गाणे जे आहेत ते मैत्रीवर ते इथं म्हणत होते गाणे. तर बघा एवढा मोठा ग्रुप आणि हा पण एक एक जणाला शोधून काढणं, ते पण कोणी कुठे कोणी कुठे, सगळे एका जागी नाही. अकोल्याला फक्त एक दोन जणं राहतात. कोणी मुंबईला जॉब करतं, कोणी बा सुरतला आहे, तर कोणी महाबळेश्वरला आहे, कोणी कुठे कुठे आहे, पण सगळे वेळातून वेळ काढून इथं आले होते. तर हे असतं मित्र. मित्र हा असा एक आपला म्हणतो ना मन मोकळे करायचा कट्टा असतो, एक मनातल्या कोपऱ्यात दडलेला. ते भेटणं खूप कठीण असते आणि ते यांनी एक एक करून शोधून काढले. हे सगळ्यात मोठं काम आहे बरं. वेळातून वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूलमधून इथं येणं, तर खूप भारी वाटलं. मी तर खूप लग्न एन्जॉय केलं. तुमचे जुने मित्रमैत्रिणी तुम्हाला असेच भेटतात का? तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे का? नसेल तर करा आणि एकत्र या, बघा खूप भारी वाटेल, खूप मस्त वाटेल. जुन्या आठवणी अशा जागृत झाल्यासारख्या होतात. तर इथे तुम्हाला दिसत असेल, तर असे छान इथे आम्ही फोटो काढले, मस्त लग्न एन्जॉय केलं आणि खूप छान वाटलं. एक म्हणजे वेगळा अनुभव माझा आणि छान माझ्या नवीन जसं सांगितलं मैत्रिणी अजून तयार झाल्या, तर खूप छान वाटलं मला सगळ्यांना भेटून. तुम्ही असे एन्जॉय करत आहे का? तुमच्या भेट झाल्या आहे का तुमच्या जुन्या मैत्रिणीसोबत? तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा यांचा मैत्रिणीचा ग्रुप तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.